आजच मी सकाळी kolhapur जिल्ह्याचा जिल्हाधिकारी म्हणून कार्यभार घेतलेला आहे. आज सकाळपासून सर्व विभाग प्रमुखांशी चर्चा सुरू आहे. येणाऱ्या आठवड्यामध्ये सर्व विभागांचा आढावा घेऊन काही जे प्रलंबित प्रश्न असतील, काही विभागांमधले काही विषय असतील तर त्यामध्ये गती देण्याचं यापुढे काम केलं जाईल आणि शासनाच्या ज्या महत्त्वाकांक्षी योजना आहेत त्या प्रभावीपणे आपल्या जिल्ह्यामध्ये राबवल्या जातील, यावरती माझा जास्तीत जास्त भर राहील.
नंतर kolhapurमध्ये अनेक विकास कामं देखील आता प्रलंबित आहेत, त्या संदर्भात देखील काय आता तुमची भूमिका?
सर काय
जी काही आपली जिल्ह्यातील विकास कामं आहेत किंवा कृषी प्रक्रिया उद्योगांचे विषय असतील, एम I D सीचे किंवा औद्योगिक विषय असतील, काही शासनाकडून मंजूर झालेले काही आराखडे असतील किंवा काही पायाभूत सुविधांची काही कामं असतील तर त्याच्यामध्ये एका टाईमलाईननुसार काम चालेल. काम सुरू झाल्यानंतर ते दिलेल्या कालावधीमध्ये पूर्ण केलं जाईल विभागांकडून. त्यासाठी कंटिन्युअसपणे माझा रेग्युलर फॉलोअप राहील आणि प्रत्येक विषयांमध्ये चांगल्या पद्धतीचं काम आपल्या जिल्ह्यामध्ये करण्याचं आणि जिल्ह्याचं नाव आपल्या राज्यामध्ये आणि इव्हन देशामध्ये सुद्धा त्या कामामधून करता येईल यासाठी माझा प्रयत्न राहील. आणि सर्व टीम आहे ती जिल्ह्यामध्ये चांगली आहे, नागरिकांचं सुद्धा सहकार्य लोकसभा आपल्या जिल्ह्यामध्ये चांगलं आहे, तर या सर्वांच्या मदतीने एक चांगलं काम केलं जाईल.
kolhapurच्या आई अंबाबाईच्या विकास आराखड्याचा जवळपास एक हजार कोटींचा विकास आराखडा प्रस्तावित आता करण्यात आला आहे. या संदर्भातला प्रेझेंटेशन देखील काही दिवसांपूर्वी झालेलं आहे. या संदर्भातला पाठपुरावा काय कशा पद्धतीने आहे? कारण मोठ्या संख्येनं भाविक अंबाबाईच्या दर्शनाला या ठिकाणी येत असतात.
आई अंबाबाईचा जो विकास आराखडा आहे, जो शासनाने आता त्याच्यासाठी भरघोस निधी मंजूर केलेला आहे, तो लवकरात लवकर तो अंतिम करून त्याचं कामकाज सुरू होईल याबाबतचा फॉलोअप माझ्याकडून घेतला जाईल. सोमवारीच मी त्याबाबत मीटिंग ठेवलेली आहे. त्या मीटिंगमध्ये एक आम्ही टाईमलाईन सुद्धा याबाबत निश्चित करू आणि भाविकांना चांगल्या सुविधा देण्यासाठी ज्या ज्या गोष्टी कर कराव्या लागतील त्या गोष्टी केल्या जातील.
साहेब, महसूल प्रशासन म्हटलं की अगदी सर्वसामान्य लोकांचे प्रश्न या ठिकाणी निगडीत असतात.
जिल्ह्यात
अगदी तलाठीपासून ते मंडल अधिकारीपर्यंत लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी कसं प्राधान्य देतात?
तलाठी, मंडळ अधिकारी असतील, तहसीलदार असतील, नायब तहसीलदार असतील, आमचे उपविभागीय अधिकारी असतील आणि मी स्वतः जिल्हाधिकारी म्हणून असेल, तर आमच्या चेनमधले सर्व अधिकारी कर्मचारी चांगल्या पद्धतीने काम करतील यासाठी जो काही फॉलोअप घ्यावा लागेल, काही ठीक त्यांना ज्या काही डायरेक्शन द्याव्या लागतील त्या माझ्याकडून दिल्या जातील आणि जिल्ह्यातील नागरिकांना त्या त्या कार्यालयामध्ये जो काही तो न्याय मिळेल, त्या त्या ठिकाणी ते काम होईल, वेळेमध्ये होईल, यासाठी पूर्णपणे प्रयत्न माझ्याकडून केले जातील आणि त्या पद्धतीचं प्रशासनाकडून सहकार्य घेऊन एक टीम वर्क म्हणून चांगलं काम यापुढे केलं जाईल.
सर, ज्या शहरात आपण स्पर्धा परीक्षेचा अभ्यास केला त्या शहरात आता जिल्हाधिकारी म्हणून आज रुजू होत आहे. Kolhapur बद्दल एकंदरीत काय सांगाल?
आणि मला आनंद आहे की kolhapurमध्ये जे आपलं pre I S training centre आहे, इथे माझ्या यू पी एस सीच्या मुख्य परीक्षेमध्ये मी सिलेक्ट झाल्यानंतर मुलाखतीसाठी मी इथे थांबलो, मुलाखतीची तयारी केली. तर याच शहरामध्ये, याच जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी म्हणून काम करण्याची संधी मिळते याचा मला नक्कीच आनंद आहे. आणि या पद्धतीचं जे जिल्ह्यातील ज्या युवकांचं, विद्यार्थ्यांचं जे काही स्वप्न असेल स्पर्धा परीक्षामध्ये पुढे जाणं किंवा फक्त स्पर्धा परीक्षा हे एकच क्षेत्र नाही, प्रत्येक क्षेत्रामध्ये ग्लोबल लेवलला पोहोचण्यासाठी येथील युवकांना, विद्यार्थ्यांना जे जे काही ज्या ज्या काही गोष्टी लागतील, ज्या ज्या काही गोष्टी शासनाकडून दिल्या जात आहेत त्याही चांगल्या पद्धतीने देऊन त्यांना चांगलं मार्गदर्शन करण्याचा माझा प्रयत्न राहील.
सर, एकीकडे आपण पदभार स्वीकारलाय तर दुसरीकडे पदभार स्वीकारतानाच एक इशारा देखील तुम्हाला आलेला आहे की अनधिकृत बांधकामांवरती आज कारवाई देखील करण्यात आलेली आहे. स्वतःहून काही मुस्लिम समाजाकडून अनधिकृत मदरसा पाडण्यात आलेला आहे. मात्र ते बांधकाम काल झालेल्या बैठकीमध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी वर्ग एक मध्ये जी जमीन आहे ती घेतल्यानंतर आपलं बांधकाम पूर्णपणे पुन्हा एकदा करावं अशी आश्वासन दिलं होतं. या संदर्भात काय निर्णय आपण घेणार असं विचारणा झालेली आहे. असा जर निर्णय नाही झाला तर मोठा मोर्चा देखील आपल्या कार्यालयावर काढण्यात येईल असं सांगण्यात आलं. काय सांगाल?
या विषयाबाबत एस पी साहेबांच्याही मी संपर्कात सकाळपासून आहे, महानगरपालिकेचे आयुक्त मॅडम त्यांच्याही मी संपर्कामध्ये आहे. एक तर विषय आहे की जिल्ह्यामधील कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवणं प्रशासनाचं काम आहे, त्यासाठी पूर्णपणे कायद्याचं पालन केलं जाईल. त्यासाठी प्रशासन पूर्ण अलर्ट मोडमध्ये आहे आणि प्रशासनाची पूर्ण टीम यामध्ये समन्वयामध्ये काम करेल. तर यामध्ये आम्ही झिरो टॉलरन्स आहे की कायदा सुव्यवस्था जिल्ह्यामधला व्यवस्थित राहिलाच पाहिजे आणि त्यासाठी पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन पूर्णपणे समन्वय राहील आणि कोणताही विषय असेल त्या विषयामध्ये नियमानुसार जी काही कार्यवाही केली पाहिजे, त्या विषयाशी संबंधित ज्या ज्या कोणी पार्टीज आहेत त्यांची सुनावणी घेणं असेल, ते पेपर पाहणं असेल, त्यानुसार जी नियमानुसार कार्यवाही झाली पाहिजे ती कार्यवाही त्यामध्ये केली जाईल.